आता
आज आपण आखादवाडा या गावामध्ये आलेलो असून आज आपण इथल्या शेतकऱ्याला आपण काही प्रोडक्ट सुचवले होते, तर त्यांना त्याचा रिझल्ट कसा आला हे आपण त्याच्याकडूनच ऐकून घेऊ. तर सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
शेख लाला भाई आखादवाडा.
हां हां.
पूर्ण नाव आहे शेख लाला भाई शेख बादशाह भाई आखादवाडा.
हां हां.
पोस्ट रहाटगाव, जिल्हा औरंगाबाद.
बरं बरं.
बरं साहेब, ह्या कंपनीनं मला भरपूर मान्यता मिळतो का झाडं जे माझे होते ते पिवळे झालते.
बरं बरं. आपले झाडं म्हणजे पहिले खूप पिवळे झाले होते आणि खराब झाले होते.
हो, पिवळे झालते. तर मी या साहेब संग संपर्क साधला, तर यांचा संपर्क म्हणजे ऋषिंदर म्हस्के यांच्याशी ज्यादा होता. मी अचानक ते माझी आणि त्यांची भेट झाली, तर ते ऋषिंदर म्हस्के म्हणले का हो हे साहेब औषधं देणारे, हे फळाची माहिती देणारे. मग मी त्यांना भेटलो आणि त्यांची भेट घेऊन मी शेतात आणलं. माझे झाडं असे पिवळे पडले होते, तर त्यांनी मला एक झाडाचे औषध सोडायचे दिले, फवारणी 2-3 केले. माझे झाडं मला असा आनंद वाटू राहिला का झाड मला साहेब जर भेटले तर मला एक आनंद वाटतो का झाड हिरे झाले, मला हे आनंद वाटू राहिला.
बरं, आपले झाडं पण जे तो पिवळे होते तर आपले एकदम क्लिअर झाले.
क्लिअर.
हां, तर आपण जे तो ग्रोव्हिजन कंपनीचं सुरुवातीला काय वापरलं, सॉईल ग्रो वापरला, रोबोट गोल्ड, अमृत आणि वरतून फवारणी तुम्ही ग्रो 77 आणि डायमंडची घेतली.
हो. हो. हो.
बरं, तर आता तुम्ही जे तर तुमच्या झाडावरती माल बरं किती आहे तुमचा, तुम्हाला अपेक्षा होती की इतका माल असेल म्हणून आपल्या झाडावरती?
नाही नाही, मला अंदाजा नव्हता, पण हे तुम्ही मला बरंच चांगलं याच्यात आणलेलं आहे.
आपण हे झाडावरती माल पण बघू शकतो.
हो.
माल पण खूप जबरदस्त आहे.
हो.
बाकी पण सगळे झाडं पाहू शकतो आपण इकडं की सर्व झाडं एकदम सारखे झाले आहे.
हो.
कुठं झाडामध्ये खराब नाही, कुठं पिवळापणा वगैरे कुठं काही दिसत नाही आहे. झाडावर माल पण चांगला आहे आणि आता जे तो मिरग पण आपल्या याच्यावरती दिसायला लागला आहे आता थोडाफार. म्हणजे आता ज्या झाडावर माल थोडाफार कमी आहे ते पण झाडं आपले चांगले निघू राहिले.
हो.
तर बरं, आता याच्यासाठी आपण आणखी फवारणी कशाची घेणार आहे?
फवारणी आधी तुमच्या संपर्क हो, हे तुम्हाला दाखवायला आणलं साहेब, याचं कोणचं औषध द्यायचं हे तुमच्या पद्धतीनंच आम्ही आणलं तुम्हाला इथं.
बरं बरं, चालेल. तर आता आपण जे येतो तुमचा मिरग चांगला निघाला पाहिजे आणि तुमच्या याच्यावरती मंगू वगैरे डाग वगैरे कुठलं आला नाही पाहिजे, यासाठी तुम्हाला आपण फवारणी देणार आहे.
हा, चालेल चालेल. हो.
तर बरं, आपले झाडं एकदम आता जबरदस्त झाले, काळोखीवर पण आलेले आहे आणि तुमचा माल पण तुमच्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे झाडावरती.
हो. हो.
तर तुम्ही समाधानी आहे का?
आम्ही धन्यवाद करतो का आम्हाला भरपूर तुम्ही माहिती दिली ह्याबद्दल आम्ही धन्यवाद देतो.
बरं बरं बरं. तर याच्या पहिलं तुम्हाला अशी कोणी माहिती देत होतं का?
हो. नाही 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 दिली ते तुम्ही.
बरं बरं, चालेल चालेल.
तुम्हाला त्याचा अभिमान नाही का वा यांच्या शेतात जा का तिथं चिखुले काही, तुम्हाला तिथं काहीच नाही. तुम्ही शेतात येता, काटे कुठे काही बुटं भरले तरी तुम्ही फिरता. मला याची खूप हे वाटतं का बुवा साहेब हे जरा काळजीवान आहे.
बर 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 चाल, म्हणजे काळजी घेतलीच पाहिजे, त्यावेळेसच आपलं कुठं उत्पन्न वाढू शकतो.
हां. <laughs>
नाही तर येणारे पण भरपूर आहे आपल्या शेतामध्ये, आपल्याला माहिती देणारे पण भरपूर आहे, पण बांधावरती येऊन आपल्याला माहिती जर देत असेल कोणी तर आपलं नक्की त्याचा काही आपल्याला फायदा होऊ शकतो.
हां. हो. हो. हो.
बरोबर आहे की नाही?
हे बरोबर दाखिल्यानंतर फरक पडतो ना साहेब, असं कसं?
आहे की नाही? हो हो. आपल्या मालाला बघा, आतूनसुद्धा, झाडाच्या आतूनसुद्धा माल भरपूर आहे आणि साईज पण चांगली आलेली आहे. तुमची सेटिंग पण चांगली झाली आणि आतासुद्धा तुमचा मिरग वगैरे निघत आहे. बरं, मला सांगा, आता जर काही इतकं शेतकऱ्यांना तुम्हाला विचारलं या कंपनीचे ग्रोव्हिजन कंपनीचे प्रोडक्ट कसं काय, तुम्ही काय सांगाल त्यांना?
मी सांगा ना बाबा, मी बरेच लोकाला सांगू राहिलो का बाबा माझी झाडं त्या साहेबला आणलं तेव्हापासून माझे झाडं व्यवस्थित आहे, तुम्ही बी असं करा, माझं असं मत आहे. आणि कोणी विचारलं तर तरी मी सांगतो हो ते साहेबच्या भेटा तुम्ही, त्यांना नंबर देतो, हे बी नंबर घेते.
अरे वा वा वा. बरं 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 बरं.
मी त्याचा थोडा हालचाल करतो, नंबर नसला तरी नंबर घेतो.
बरं बरं बरं.
मी कसं आहे, कोणाचं चांगलं व्हा हे माझ्या हेतू आहे बुवा, आपण चांगलं झालं दुसऱ्याचं चांगलं व्हा, माझा असं हेतू आहे.
बरं बरं बरं. म्हणजे तुमचा हेतू चांगला आहे बुवा, आपल्याला रिझल्ट आला तसं बाकी शेतकऱ्यांना पण त्याचा रिझल्ट आला पाहिजे, चांगला फायदा झाला पाहिजे.
हा. हा, आला पाहिजे. हो.
बरं बरं. ग्रोव्हिजन कंपनीला मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद.